नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आपला मित्र Gorakhnath Yevale. तर मित्रांनो, आपण शेती करत आहोत. तर बघा, आपली लेवल चालू आहे. आजचा पाचवा दिवस उगालेला आहे. 4-5 दिवस झालेले आहेत पूर्ण. तर बघा, मी तुम्हाला लेवल दाखवतो आहे. तर चला बघा, आपले ट्रॅक्टर चालू आहेत मित्रांनो. आज 4-5 दिवस झालेले आहेत. इकडच्या कडेला दोन ट्रॅक्टर चालू आहेत आणि इकडे एक ट्रॅक्टर चालू आहे. तर मित्रांनो, ही अशी लेवल झालेली आहे शेताची. बघा, 9-10 एकरची लेवल आहे, एकदम मोठा. बघू शकता कसली लेवल झाली. दोन तीन ट्रॅक्टर चालू आहे. 4-5 दिवस झाले आणि काय पूर्ण झालेलं नाही. मित्रांनो, त्या ऊसापर्यंत लेवल केलेली आहे. 9-10 एकर शेत आहे, बघू शकता तुम्ही, लेवल चालू आहे. तर मित्रांनो, एकदा लेवल केली ना, टेन्शन राहत नाही. बघू शकता, लेवलचे ट्रॅक्टर चालू आहेत आपले. मित्रांनो, कशी होती लेवल? आवडल्यास नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या Gorakh Yevale या चॅनलला फॉलो करा, कारण की इथून पुढे शेतीविषयक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.